आता हिला काय झालं बाय मध्येच बंद पडायला? दोनच घासाचे वाफे राहिल्यात, तेवढं पाजून घ्यावं म्हणलं तर बाय मध्येच बंद पडली की. काय करावं माय आता, इथं कोण दिसे बी ना. अ प्रदीप भाऊजी जरा इकडे याव.
हा
हाय का पाणी?
आहे ना.
हा या इकडं.
काय
काय झालंय बघा बरं जरा. दोनच हाय ना लाईट?
लाईट आहे का?
दोनच घासाचे वाफे राहिले, तेवढं पाजून घ्यावं म्हणलं तर चालूच होई नाही.
फ्यूज गेली वाटते.
अरे त्याला काय करायचं?
आय काय करतात तिथं?
आली बाबा तान तान करत.
काय करता इथं?
मोटर चालू करतोय आणि काय करतोय?
काय तोंडा कोणी सांगितलं रे तुला मोटर चालू करायला?
या वहिनींनी सांगितलंय.
काय मालकी नाही काय ती?
बघितलं का कसं बोलतात?
काय कसं बोलती?
मग मालकी नाही का म्हणजे?
मालकी नाही का म्हणजे?
हा
काय पाणी सगळं घेतलं काही नाही, मी तिकडे होते तोपर्यंत.
सगळं घेतलं का? माझी बारी होती, मी चालू केलं.
चालूच नाही.
कोण म्हणलं तुमची बारी होती?
कोण म्हणलं म्हणजे?
नवऱ्याला जाऊन विचारा कोणाची बारी इथं.
आ उद्यापासून तुझी बारी आहे लागली.
हा उद्यापासून तुझी बारी आहे. तरी म्हणते मी पाणी कस काय येईना गड्यांनो, काय मेळ झाला इकडं असलं होतंय म्हणून मला माहितच नाही ना.
काय तांब्या आणून होत का काय पाणी हिरीत?
तांब्यानी होतो नाही तर आम्ही आमच्या गिलासाने होतो, तुम्हाला काय घेणं का देणं?
हा घे नका दे ना, म्हणजे माझी बारी होती, मी चालू केलं.
हा बारी काल संपली तुमची, विचारा तुमच्या नवऱ्याला जाऊन घरी.
कधी काल? उद्या मंगळवारची बारी संपती.
आ, मंगळवारची बारी संपती.
अ प्रदीप भाऊजी सांगताव का नाही काय?
हा हा बरोबर आहे.
काय बरोबर आहे? कुणाची बारी माहिती का नाही?
बारीक आज त्यांची ना.
कोण म्हणलं त्यांची?
मग
माझी बारी आजची.
होय.
आज कोण वार आहे?
सोमवार.
सोमवार आहे, सोमवारीच बारी बदलती,
बारी कधी बदलती?
हा
सोमवारी बदलती,
लाईट कधी बदलती?
सोमवारी.
हा
सोमवारी.
सोमवारी बरोबर आहे.
सोमवारी बदलती काय?
हा झिपरीलाच धरून आपटीत असते बघ खाली.
तो हात तर लावून बघ की मग सांगते तुला.
पळून जातो.
ए थांबा, हात तर लाव माझी.
ऐ थांब इथं. हा मग
किती घासाला पाणी दिलं ग तो?
किती दिलं म्हणजे?
हा
माझा बी तिथं हक्क आहे, माझी पण विहीर आहे, माझा पण सासऱ्याचे. मी चालू करीन नाही तर काय करीन? तुला काय एवढं तावाय झालंय, ताप आहे?
पण आज तुझी बारीच नाही ना बाई, आज तुझी बारीच नाही.
आ बारी माझी समोरची आहे ना, उद्या बदलती बारी.
कोण म्हणलं सोमवारची?
कोण म्हणलं? विचार तुझ्या नवऱ्याला.
तुझ्या नवऱ्याला जाऊन विचार.
हा चालली, हिला सांगताव का?
शाना दीड शाना त्यो बी आणि तू बी. मोटर पाशी कोण गेलत?
यांनी बोलवलं म्हणून मी आलतो.
झाली का चालू मग?
नाही.
काहीतरी या कायदाशनीने करून ठेवलं असल, माझी बारी असली की हाय ना.
ए काय दाशीन,
मला बी तेच वाटत होत.
हम्म.
काय केलंय?
काय काय दाशीन काय म्हणला तो तुम्ही बी?
नाही ती चालू आहे ना ना.
काय मी काय करताना बघितलं काय तुम्ही मला? हान होऊन काय हो करला होकार मिळवायची
आव.
कस काय मग ही बंद पडली म्हणा?
गरज आहे? हा चालता चालता चालू मोटर बंद पडली. दोनच घासाचे सारे राहिलेत माझे तिथून येऊन.
सगळं रान भिजून घेती तरी
जा जा.
आ दोनच राहिलेत.
दोनच राहिलेत.
किती मला रान आहे दाखव बर तिथं, चल किती घास आहे माझा.
हा
लागली बोलायला इथं.
आता काय करावं बाबा हे?
बराच त्या घरा नवरा सोडला, सासू सोडली, सासरा बरा कारभार हिच्या हातात दिलाय सगळा त्यांनी पण.
सगळ्यांनी तू एवढी अतिशहाणीस म्हणून माझ्याच हातात दिलंय सगळं.
जाऊ जाऊ
हा बरा दिलाय, जळत्यात ती.
हा जा काय?
हा बरोबर आहे.
नाही, मोटर चालू आहे ना ती, काहीतरी घोटाळा झालाय.
हा वय हा वय
हिनच काहीतरी केलं वाटतं, मी तिथं घासाला पाणी देताना हिला बघवलं नाही दिसत.
हा बरोबर. हम्म.
हा ती आज अं, माझी बारी होती म्हणून स्वतःनीच काहीतरी केलं आणि माझ्यावर ढकली ती.
हा आता मी गेलो ना आलं की पटकी चालू करेल काहीतरी करून.
करीन मग मी माझी काय करायची?
हा हा म्हणजे हिनच काहीतरी केलंय तवा.
हा मग मी का मग काय करीन?
हा
हा
चांगली मोटर बंद चालू मध्ये माझा गॅस.
काहीतरी गेलं तुझा हात लागला की ते बंदच पडतं, पर काय
हा
हा ही पण होती.
का असाना. पनवती पण
काय काय
असा अर्थ झाला ना, अर्थ
पनवती पनवती
हा तुम्ही नेमकं मला बोलू लागताय का तिला?
अर्थ झाला पण होती. मी फिरून आपटले असते म्हणून तुमच्या जागी मी हा
मी आपटली असती, ही मी आपटली असती.
हा
सोपंच आहे.
आपट बरं बघू
कुणाला नाव घेतलं का तिथून पुढे बोलायचं.
काय तिथून पुढं बोलायचं.
हा
बरी पनवती कुठनं पडली की माझ्या दिराच्या गळ्यात बाई?
तुम्हाला तुम्हालाच म्हणते
कुणाला? हा
काय
मोटर चालू होत नाही, काहीतरी फॉल्टच आहे तिचा खरंच.
फॉल्ट हे काय हिने करून ठेवला असन? आता माझी बारी आजपासून.
पण
पनवती साडेसाती ते येऊन उभारली की मोटर बंद पडली.
आधीच पडली होती, मी नाही पनवती तुझ्यासारखी.
हा आधीच पडली होती. हा माझ्यासारखी न तुझ्यासारखी.
बघितलं ना?
बघितली, बरं झालं बघितली ती.
काय बघितलं?
काय बघ तुलाच माहित आता.
हे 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 कस काय बंद पडलं म्हणा?
तू पाडलं तू
मी पाडलं?
तू मी तिथं.
भाऊजी तुम्ही इथं आलतात.
हा मी आलतो.
हा इथं आलता ते तुम्ही दोघच होता तेव्हा हिनेच काहीतरी केलं असेल तेव्हा हाय ना?
नाही, या माझ्या आधी होत्या. हा.
मग हे शंभर टक्के काम हिंचच आहे.
हा शंभर टक्के माझंच काम आहे. माझं तिकडं जळालेलं मला बघवल ना डोळ्यांनी, म्हणून बंद पाडल.
हे काय जळायलंय सगळं वावर माझं, स्वतः पाणी घेते एवढ्याले वापे भिजवती, सगळं अवदासाने रान भिजून घेतलंय.
हा हा ऐ अवदसा बिवदसा नंबर माझा आहे, पाळी माझी आहे, मीच मोटर चालू करणार, मीच पाणी देणार.
हा
तुला काय करायचंय ते कर आता, जा.
काय करायचंय तर कर माझी.
हा कर बघू तू तर काय करते, तुझं तर होऊ दे आज.
कशी हात लावती मोटरीला तेच मी बघते.
हा हात हात नाही मी चालू करून पाणीच पाजणारी नाही आज.
तू डोक्यात जाऊ नको म्हणते बर का, अति शानपणा करू नको तू, कळलं का? नवऱ्याला त्यांना जाऊन तिथं विचारायचं बारी कोणाची इथं आली वर थोबड करून पुढं शानपणा दादागिरी करते काय तुम्हाला?
ऐ दादागिरीचा प्रश्नच येत नाही तर. आठ दिवस माझी दादागिरी, आठ दिवस तुझी दादागिरी.
हा मग झाली आजपासून माझी चालू झाली तरी सगळं रान भिजून घेतलंस.
काय आजचा आज एक दिवस हाय माझ्या हातात, तुला अजून बी सांगते मी.
बोलव बरं तुझ्या नवऱ्याला, बघते कितीच दिवस तुझ्या हातात.
हा तुझ्या आधी घरच्यांना विचारून ये मग मला सांग.
काय माझ्या घरच्यांनी सांगितलंय म्हणा आपली बारी आज.
हा हा काय ते काय बघायला तिकडं मानवर कर करून कोण पाठवलंय तुला इथं?
कोणी पाठवलंय म्हणजे?
हा
माझ्या घरात सासू सासरा नवरा दीर सगळे तर त्यांनी पाठवलंय.
हा
कुणाचं नाव सांगायचं तुला सांग आता.
काय पाठवलंय, कशाला पाठवलंय?
आपली बारी म्हणले मोटर चालू करून रानात रानसर भिजून घे.
आणि माझं दोन सारे झाल्याशिवाय मी सोडतच नाही तुला.
तुला दोन साऱ्या भिजूच देत नाही मी. कर काय करायचंय तर फाशी घेऊन मर.
हा कशी बी काय मी का बरं फाशी घेऊन मरू मी?
घ्यायची का म्हणून मरीन मी?
मर की तू. हा तुझा नंबर उद्या आली इथं मला फाशी घेऊन मर म्हणायला.
म्हणून तर बंद पाडलंस तो, मला माहिती ना म्हणून बंद पाडलंय.
शान आहेस की. हा माझं हिरवगार शिवार तुझ्या डोळ्यात खुपाले ते सांग की.
हिरवगार काय नाही, सगळं वाळून गेलंय ते बी.
हा हा तुझ्यामुळेच गेलंय पाणी सोडना म्हणून.
हा ते तसंच असतंय, कुचक्यावानी केलं ना ते तसं.
हा दिना नंबर.
काय बघता म्हणा तुम्ही, ते कुणी बिघडलंय ते नीट करून द्या मला,
ती विचार करतोय ती. हो ह्या झटत होत्या माझं काय यात
ते मला माहित नाही आता.
काय म्हणायचंय काय ती मी बंद पडलं असं म्हणायचंय काय?
काय तुम्ही झटत होता माझ्या आधी.
मग मी झटत होते म्हणून मी बंद पडले काय?
हा आता मला माझ्या ध्यानात ह्यांनी घोटाळा करून मला बोलून घेतलं आणि माझ्या नाव घातलं.
हा हा मी म्हणलंय का तुम्ही बंद पाडले म्हणून? पलटी मारायची ना इथल्या इथं.
ते दोघं काही करा पण मला मोटर चालू करून द्या.
ती काय तर होऊ दे मला तेवढे दोन साडे पाच दे.
चट करते ना, चट ह्यांनी केलंय ना मग.
हा माझ्या नाही नाही घोटाळा झालता ना मला यायच्या आधी.
हा
हा
घ्या करून
काय
चालू.
चालू करून घ्या म्हणताय काय काय.
अय थांब ना, बोलतोय ना आम्ही दोघी.
हा मग बोला
हा हा अय मला
थांब ना बोलतोय ना, म्हणजे त्यांना कुठं पाठवणारच नाही मी. हे चालू करून दिल्याशिवाय सांगायला लागले गुढीत.
कस काय?
मी यायच्या आधी तुम्ही इथं होतात, मला माहित नाही तर कोणी होतं का नव्हतं. हा
काय वहिनी काय करतात मला इथून जाऊ द्या ना.
काय आहे? औ मी काय करू त्याला?
हे चालू करून द्यायचं प्रदीप भाऊजी, नाही तर संध्याकाळी तुमच्या भावाला लय बोलायला ना, मी तुम्हाला गोडी सांगायले. आपलं रान काहीच भिजलं नाही.
हा ती चालू करून द्या.
हा हा
आम्ही कशाला देऊ? तुम्ही काय खटखुट केलंय ते बघा.
अयो म्हणजे तुम्हीच केलंय ह्याचा अर्थ,
सारा घास कर पण खरं सांगायचं शाप देत असतोय मग.
काय खरं सांगायचं? काय श्राप देत असतो? इथं येऊन काय तर खुटू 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 केलंय, ती उकललं हे उकललं.
म्हणजे तुम्ही इथं येऊन कुठं कुठं केलं वय,
माझ्या आधी ह्यांनी केलं
आम्ही काहीच केलं नव्हतं, नुसतं असं येऊन उभारले, एक बटन दाबलं चालू होईना, दिसला तुम्ही बोलावलं.
हम्म हा बघा आता खरं बोलल्या का नाही?
हा आणि तुम्ही काय केलंय? ही फीज काढ, ती फीज काढ, ह्याला टोचव त्याला टोचव, कोण केलंय?
काहीच नाही, मी फक्त एकच बटन दाबलंय.
त्याच बटनात काय तर फॉल्ट झाला असेल तर.
माझ्या हात तुम्ही दाबलं होतं का नव्हतं?
अरे काहीच दाबलं नाही मी, नुसतं आली ही बटन बंद केलंय.
लय चोरटी.
हाय ना?
हा मोटर मोटर जाळली का नाही त्या बटनामुळे?
अरे तू फ्यूज काढले चैनी चारीन, त्याच्यामुळे काय झालं असलं तर?
काय बघा बरं ते बटनाकडे लक्ष द्या.
काय बघा बरं, आम्ही कशाला लक्ष देऊ? मर म्हणतो काय मला चिटकून?
नाही
मग काय होतंय मग?
काय होतंय मग?
मला नाही माहिती गाड्या, मला जायचंय, मी चाललोय.
तू मध्ये मध्ये डायलॉग हाणू नको. काय ती चालू करून द्यायची मग जायचं.
ए मी डायलॉग आणत नाही, मला मोटर चालू करून पाहिजे. ते मला काय माहित नाही तुम्ही दोघांनी काय केलंय, तर मला रान भिजवायचं राहिलंय, घरचे बोलते.
वहिनी
हो
संध्याकाळी तुम्हाला शिव्या खावा लागत्या भावाच्या तुमच्या.
का
मग तुम्ही होता त्या म्हणता डायरेक्ट इथं.
तुम्ही काय केलं नाही काय? खरं खरं बोलायचं बर.
तुमचं म्हणजे बरं आहे, गाढव मेलं वाजेने शिंगरू मेलं हेलपाट्याने.
ती जळू दे तिकडे, इथं काय केलं ती सांग.
ज्याचं करायचं भलं ती म्हणते माझंच खरं.
अहो काय भले केलं तू? मोटर जाळली काय भले केलं?
मी म्हणते भले करायची काय गरज होती तुम्हाला
हा ना इथं तर चुकलंय. हो ती करा नीट, मला जायचं.
अहो मला माहित नाही बघा ह्यानं काय ह्यांनी काय केलंय ते बघा. ह्यांनी बघ, मी फक्त एकच बटन दाबलंय मी, ह्यांनी ही तिन्ही फ्युजा काढून आदला बदली केलंय, वायरी काय बाय केल्यात आतल्या.
भाऊजी, तिकडं काही करा, मोटर चालू करून द्या. आता काय करायचं बरं आम्ही, आता काय करावं आम्ही?
तेवढा कुठाना मला येतोय काय?
अहो मी एकच बटन दाबलंय.
खोटं बोलते का मग ती?
लय
नाही नाही कोमल शपथ सांगते मी, नुसतं का असं टचच केलंय ह्यांनी. एक दोन तिन्ही फ्यूज काढून आतले चारी पाच वायऱ्याचं काय केलंय बघ. हो की ही सुद्धा, हो ही सुद्धा इथं आहे.
तुम्हाला देखवत नाही का कुणाचं चांगलं झालेलं?
हो की
भांडणं तुमच्या दोघीच आहेत का माझी?
मग आमच्या दोघीच्या तिथं खटाटोप करायची कोणी सांगितलं होतं तुम्हाला?
शनी मी कशाला आलो असतो?
कशा काय
मी सांगितलं ना फक्त चालू करा. फ्युजा आज मरू दे.
त्याच्यात बोट घालू नको, चिटकचीन मरचीन, तुझ्या नवऱ्याला बायको राहायची नाही.
फ्युजा फ्युजा काढायची काय गरज होती ती विचार. आ
का मग भाऊजी असं केलं?
हो ह्याने सगळं काढलं ह्याने, हे असं काय बाय करून
हिच्या हातात देऊन जर काढायला लावलं असतं तरी मी तुम्हाला काय बोलले नसते.
बटन टाकलं असतं ते बरं झालं असतं मला.
हा
नुसतं ही ही बघा इथं काय झालं ह्याने तिन्ही बटन ह्याने काढून खोलून
झालं त्यात
तिथं वायर काटलेलं आहे, तिथं हात लावा.
ठेवल्यात. हा मला तेवढंच पाहिजे त्याचा संसार.
काय तर मग मला मोटर चालू करून द्यायची गपचूप. हा ए बाबा काय केलंय तू हे?
आय हिथं सांगायचं हिथं.
का म्हणून असं करून बसलास तू?
अशी मारली असते माझ्या जागा दुसरी वहिनी असती.
मला बी वाटतं असं धरावा ना असं आदळावा, पर काय करावं आता?
अयो दोन्ही गो मिळून माझ्या मरणावर टपला काय?
तुमच्या काय टापायचंय?
हा, मग ती नीट करून द्यायची.
अगं तिथं बोट लाव म्हणते मी.
ती फ्युजा बिवजा सगळं काय खादला बदल केलाय ते नीट करून द्या. चला
आईला कुंकू न बघितलं सारखं दिसतंय. मी फक्त एकच बटन.
सारखंच नाही दिसत ती, काढलं ही काय इकडं उकललंय.
कसं जाय ना म्हणते मी पटकीन तिथं, ते मला काय माहित नाही, ते नीट करून द्या.
ऐ ह्याला माग बाई, मला काय सांगू नको जा.
प्रदीप भाऊजी संध्याकाळी शिव्या खायच्यात का तुम्हाला तुमच्या भावाच्या?
मी चालले बघा घरी.
बरं तिथं बटन दाबा, मी
हा
मी
बटन टाकतो.
हा दाबा दाबा.
चालले घरी. दाबा ना माझा घास, माझा घास जळू द्या तिकडं जावा.
घरी चालले, घरी फार फार वडत आणत असतो, डीपी आपटत असतो मग.
हा आपल्या बरं बघू. हा
मी केसाला धरू धरू मारीन बाबा.
हा मग
मार बर बघू, केसाला धरून मारते काय. जळू दे तू, माझा घास जळू दे आता तिथं.
जळाला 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 आका जळाला घास.
बंद पाडलंय एकानं, नाव घेताय
जळायच पाहिजे.
माझा लय शराब लागणार आहे त्या घासाला.
तिसरं.
हिच्या रानाला मी श्राप देते, सगळं
हा मी पण देतो,
अयो
वाळून कोळून जावा धरा.
मी मी पण देतो.
हा सगळं वाळून कोळून, माझं सगळं पाणी त्या रानाला गेलंय, ते वर येणार नाही मला माहिती आहे ना, अजिबात येणार नाही.
त्यामुळं
ते घास सध्या गायला बिल नेला ना, ती गाय सध्या पचणार नाही तिला, सध्या लय हाणलं असतं.
मी लय आणलं असतं.
म्हणजे काय करावं आता? ऐ
माझी मोट मोटर तुमची बंद पडली म्हणून माझी गाय मारा लागलात, माझा घास जळावाय लागलात. कुठं पचल तुम्हाला शराब दोघाला एवढा?
कुणाला कुणाला
आ होय होय अहो का अजून बी खटाटोप करतायच बघ हे.
अरे
आणि मी काय केलं नाही, तू काय केलं नाही.
त्यांच्या का म्हणून चिडती म्हणा तू?
आ, मग काय करू?
तू केलंस आणि त्यांच्यावर नाव घातलंस बिचाऱ्यावर.
मग
आ
वाटत आहे करे काहीतरी करते ते म्हणून.
किती गरीब आहे मी, किती
काहीच वाटत नाही.
तू अंडावून किती
गरीब आहे.
हा काहीच वाटत नाही, काहीच नाही.
गरीब आहे. पण तुम्हाला मी म्हणते सांगितलं कोणी होतं ह्या अवदासाकडे यायचं हे असल्या
हा
ए अवदसा म्हणू नको, नीट बोल. काय लावलंय ग अवदसान साडेसातीन पनवती ऐकून घेती म्हणून?
हा कोण खरं बोललं इथं?
अवदासान पनवतीन साडेसाती. आता जे इथं आहे त्यालाच म्हणेन माणूस, कोणाला कसं म्हणेन?
हा बरोबर आहे की.
बरं तू अवदासा नाही तर इथं आल्यावर का मोटर बंद पडली? बरं
होय होख्यानं कोमल काढलंय, होखी खाली फेकलं होतं बघ बाई. होखी बघ ही काढून फेकलंय ह्यानं. होक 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 इथे एक आहे होक.
तुम्ही फ्यूज तोडून टाकला काय?
अयो
असं कोचक्यावानी करायचंय का तुम्हाला आता आम्हाला?
मी कशाला करेन?
होक
हा मग
लई जळती तुमच्या.
हा ना.
ऐ अजून जळकीवरच आलं बघ.
लय शिव्या दिल्या मागाशी तुम्हाला यायच्या आधी.
अयो तो जाळ झाला तिकडं.
काय काय
तो तू का म्हणून जाळते का माझ्यावर?
काय झालंय?
हा,
अय बाबा काय सांगितलंच?
काय फ्यूज जळाली मी सांगितलं.
एवढा लिंबुनीचा बाग आला आणि तिकडं बारा एकर डाळिंब पिकलंय म्हणून जळत ती.
किती डोळ्यात खुपत आहे हा
अयो काय नाही बाबा, माझा घासच
तिचा घासच जळून जावा देवाने.
जळाला.
जळायला लागले ती तीन तीन ह्यांनी. काय नाही खरं ह्यांची.
तू बी जळावा.
मी बी जळावा का ग? माझ्या नवऱ्याला भाकरी घालून दमतीच काय? आ अय मनसंध्या उठत ना पारशेरी.
हा वहिनी मी चाललो.
आ हित्त बसा.
हित बसा, कुठं चाललात काय?
काय तू साडेसाती पनवती हिथं येऊन बसली ती बसली आणि तू जळावा म्हणते काय?
घास जळावा.
नाही नवी वाटत.
चपलीला काय? आ, माझी कसली तर राहू दे, तुला काय करायचंय?
पायापेक्षा चप्पलच भारी दिसते.
ऐ तुझी चप्पल भारी, उठीत ना पटशिरी, चल घरी. माझ्या डोक्यात जाऊ नका.
का मला मोटर चालू करायची?
हा कर चालून जा. उठ उठ लवकर येत ना आता.
जाय बरं करते एवढी
कुठे जायची कुठे जायची?
उठ. ऐ तुम्हाला बोलते काय मी?
नाही घरी मानलात मग मी जातो नाही.
आ, जा उठा. ते आम्ही मोटरचं बघू, जावा तुम्ही.
जाऊ काय?
जायची वय
काय बघता तोंड?
असले अवदास.
काय तुम्ही कस काय भांडतात ह्यांना?
हा कस काय
आ कसं काय भांडता म्हणजे?
हा
भांडतात, कस काय भांडतात, कस काय भांडतीस?
आ कस आ भांड तीस तीस वर आली का आता?
हा मग मग तुम्हाला चप्पल मारणार तर मी काय हे ठेवू काय?
आ हा जळा लावालीच की मला.
मग जळावा तू, जळावा जळावा.
ऐ सोडतो का नाही रे चप्पल माझी? तू इथनं उठताव का नाही दोघं बी आता? आ
ए मी मोटर चालू करून द्या, बाद झालं तुझे नाटक.
नाही करत जा आता, तर करतच नाही, अशीच बसते मी.
नाही करत.
माझा नवरा येऊस तर इथंच बसते जा.
नाही करत तो नवरा काय हाताच्या कानातून आला का आम्हाला खाईन का काय?
घ्या तो पाईप,
आ कुठनं तरी येऊ दे जा.
घ्या तो पाईप पण आहे.
हा मग
ह्याला काय झालंय रे? ह्याला उठतो का नाही रीतनं तू?
ए ते पाईप बी मोडची ना आमचा, सोड बाया.
हाय का घेतलंय बोलून बोलून आणि मलाच
मी म्हणते काय रे नादी लागायचं होतं हिच्या म्हण.
मग कशाला उठ.
मला काय माहिती हिला गोळ्या चालू होते म्हणून.
कसल्या गोळ्या?
हायत हायत मला बी
हा
हा ना
माहिती झाली. हा
दोन्ही चपल्या काढावं लागते ना. कसल्या गोळ्या?
तो कसा बाबा राहत असन रे हिच्यापाशी?
हा
सॉरी राहत असन कशापाशी? कसं काय हे
तुला काय करायचंय?
काय माहिती
कसं कराय ना माझ्याजवळ त्यानं? तुला घेणं का देणं?
मी म्हणत होते माझी बहीण लई छान आहे बरं का घरी, हे असलं आणलंय घरात, ह्याला
हा
येडपट घेतलंय.
वाहनात बी नाही गुणात बी नाही.
अयो ऐ उठ लवकर. येडपाट भिडपाट काय?
हाय होट काय होट.
उठा पड शरीत ना दोघं बी निघायचं.
कालमा करू नको.
हा वहिनी इडी दिसते मला
हा
हा
काय सहन होत नाही.
घेऊन गेले
येडच आहे, जावा
अयो मला जाऊ द्या.
कुठं? आई याच्या भोवती मला तू सोड सोडून जाता काय येड्याच्या भोवती?
बस चिटकून त्याला आता.
तू मर जळ जळकी काय करून गेली काय माहिती पनवती.
मर तूच, जळ तूच, तू जळकी.